केंद्र सरकारनं ट्रक चालकांविरुद्ध आणलेला हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी ट्रक चालकांनी पाच जानेवारीला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसच्या बाजूला बसून स्टेरिंग छोडो बेमुदत आंदोलन सुरू केलंय. मात्र शासन प्रशासन मागण्या मान्य करत नसून आंदोलनकर्त्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करून डोळे मिटून बसलाय. स्थानिक ट्रक चालकांनी हिट अँड रन कायद्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली सुरू केलेल्या आंदोलनाबाबत एसडीओ, डीवायएसपी यांच्यासह भारत सरकारचे गृहमंत्री आणि परिवहन मंत्री यांना निवेदन देऊनही सरकारी प्रशासन या आंदोलनाबाबत मौन बसलेले आहे. या बेमुदत पुकारलेल्या आंदोलनाला पाच दिवस लोटूनही अजूनही राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली नसल्याची माहिती आहे. तर एकीकडे ट्रक चालकाच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आणि प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजाता आंबेडकर यांनी भेट देत ट्रक चालकांना मार्गदर्शन केलं. तर दुसऱ्या टोकावरील आंदोलकांनी हा काळा कायदा रद्द होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं सांगितलंय.
की आपली जी मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला तो हवाला देत नाहीत, आम्हाला जोपर्यंत ते पत्र प्रस्तुत करत नाहीत की आतमध्ये काय बोलणं झालंय ट्रान्सपोर्टरच्या तिकडे, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सोडणार नाही. ही आपली मागणी योग्य आहे, बरोबर आहे आणि कायदेशीर सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे की जेव्हापासून दोन हजार चौदा पासून हे काळं सरकार आलेलं आहे, त्यांनी अशा प्रकारचे काळे कायदेच काढले ज्यांनी प्रत्येक वर्ग, या कष्टकरी समाजातला प्रत्येक वर्ग त्यांनी त्रस्त झालाय. तो इकडचा शेतकरी असो, इकडचा कामगार असो, इकडचा हमाल असो, इकडचे सैनिक असो किंवा आता इकडचे ड्रायव्हर असो, या सरकारनी प्रत्येक गोष्टीमध्ये असे काळे कायदे काढले तिकडच्या कष्टकरी समाजाची कशी कंबरडं मोडेल आणि उभं केलंय. त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या पाठीशी आहोत आणि वंचित बहुजन आघाडी आपल्या बरोबर आहे. मी एवढं म्हणून माझे दोन शब्द थांबवतो. तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि मी तुम्हा सर्वांना एवढ्याच शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्या ह्या आंदोलनाला यश यावं आणि आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्या. जय भीम.
आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण देशामध्ये हिट अँड रन या कायद्याविरोधात अ, देशभरातील ट्रान्सपोर्टर असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, यांनी जो संप पुकारला आहे तो संप मोठ्या जोमात देशात सुरू झाला होता. मात्र काही ट्रान्सपोर्टरच्या अ, मध्यस्थीमुळं तो संप मागं झाला होता. पण पुन्हा हिट अँड रन कायदा हा लागू राहीलच असं ज्या पद्धतीनं ट्रान्सपोर्ट मंत्रालयानं सांगितलं, त्यानंतर पुन्हा अ, आमच्या ड्रायव्हर भावांनी हा आंदोलन पुकारला आहे. या आंदोलनाला आमच्या समर्थन आहे. हा आंदो हे जो कायदा आहे हा कायदा मला वाटते विचार न करता बनवला आहे. एकाच गोष्टीचा विचार करण्यात आला आहे, दुसऱ्या बाजूचा विचार करण्यात आला नाही. कारण की कोणीही ड्रायव्हर एकाच प टक्का प्रमाण जर आपण सोडलं तर कोणीही काही स्वतःहून एखादी कुत्रं मांजर जरी आडवं आलं तरी त्याला वाचवासाठी प्रयत्न केला जातो, तर कोणी कोणाचा जीव एकदम स्वतःहून घेणार नाही. पण तरीसुद्धा याच्यात का विचार करून हा कायदा करण्यात आला हे समजण्याच्या पलीकडे आहे आणि हा कायदा अन्यायकारक आहे. नुसत्या ड्रायव्हरसाठीच नाही तर आता आम्ही सुद्धा खाजगी वाहन चालक आहे, आपली स्वतःची कार घेऊन फिरतो. उद्या आमच्या हा हादसा आमच्यासोबतही झाला तर आम्हालाही लागू आहे ना तो कायदा. उद्या एखादी महिला भगिनी आहे जी कार चालवते, जी मोठी गाडी चालवते, समजा तिच्या हातून पारिवारिक गाडी कुटुंब घेऊन जाताना समजा तिच्या हातून ॲक्सिडेंट झाला तर तिला पण लागू आहे ना हा कायदा. म्हणजे हा नुसता ड्रायव्हरसाठीच आहे असं कसं म्हणता? हा सगळ्यांसाठीच आहे. जे लोक विदाऊट ड्रायव्हर खाजगी गाड्या वापरतात, स्वतःच्या कार वापरत असतील, छोट्या लाईट गाड्या वापरत असतील, त्याच्यासाठी हा कायदा लागू आहे. त्याच्यामुळं हा कायदा एकदम जाचक आहे आणि या कायद्याची कुठेतरी समीक्षा झाली पाहिजे आणि नव्याने याच्यावर काहीतरी विचार केला पाहिजे. नाही तर देशभरात अनेक गुन्ह्याचे प्रकार वाढतील, मोठ्या प्रमाणामध्ये पुरुषांमध्ये गुन्हे दाखल होत जातील, मोठ्या प्रमाणात कायदेशीर अडचणी निर्माण होतील आणि अनेक लोकांना याच्या नाहकच त्रास सहन करावा लागेल, आर्थिकही त्रास सहन करावा लागेल आणि आयुष्यभर त्यांना परेशान व्हावं लागेल.
पुढली पुढली भूमिका काय आहे?
पुढली भूमिका आता एक आम्ही तर सामाजिक कार्यकर्ते म्हणून आहोत सोबत, पण या ज्या पद्धतीने या याच्यातले ड्रायव्हरच्या संबंधित संघटना असतील, ज्या पद्धतीनं ट्रान्सपोर्टर असतील, यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यांच्या प्रत्येक भूमिकेला आमचं पाठबळ आहे. आपण पाहिलं की कोरोनाच्या कठीण काळामध्ये याच ड्रायव्हर वर्गानं या देशाला संकटातून बाहेर काढलं. म्हणजे ऑक्सिजनचे सिलेंडर असतील किंवा जीवनावश्यक वस्तूच्या देवाणघेवाण असेल, ने आण असेल, शेतकऱ्यांच्या सामान मंडीपर्यंत पोहोचवणं, लोकांपर्यंत पोहोचवणं, एवढं महत्त्वाचं काम कोणी केलं का? मोदीजीनं केलं काय? ड्रायव्हर लोकांनीच आपला जीव मुठीमन टाकून केलं ना हा काम. त्यांना तर आपल्या जीवाची पर्वा नाही केली. आमचे रुग्णवाहिका चालवणारे असतील, ॲम्ब्युलन्स, ते इथं ड्रायव्हर्स आहेत ना. आमचे ऑक्सिजन सिलेंडर नेणारे असतील, औषधी नेणारे असतील, इंजेक्शनाची वाहतूक करणारे असतील, तेही ड्रायव्हर्स होते. त्यांनी सुद्धा आपली जीवाची पर्वा न करता सेवा केलीच ना देशाची, म्हणून ते सुद्धा देश देशाचे एक महत्त्वाचा घटकच आहेत.
भारत सरकारने जो काळा कायदा निर्माण केला आहे देशामध्ये, त्याच्या विरोधामध्ये आम्ही इथल्या स्थानिक प्रशासन, एस डी ओ कार्यालय आणि उपविभागीय पोलीस अधिकारी ऑफिस रामटेक यांना एक तारखेला एक निवेदन दिलं शंभर दोनशे ड्रायव्हरच्या समर्थनामध्ये की हा काळा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावं असं एक निवेदन दिलं. आणि त्या अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला येत्या तीन तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये एक आदेश येणार आहे, त्याच्यानंतर आपण समोरची भूमिका ठरवणार आहोत. परंतु आम्ही तीन तारखेची वाट पाहिली, परंतु इथल्या या देशाच्या वाहन चालकाच्या समर्थनामध्ये त्यांच्या हितासाठी कायदा निर्माण न होता तो कायदा, काळा कायदा आजही अस्तित्वात आहे. त्यामुळे आम्ही पाच तारखेपासनं या बेमुद्दत संप नॅशनल हायवे सेवन याच्या लगत मनसर हायवेला हा बेमुद्दत आंदोलन आम्ही चालू केला आणि आज त्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. परंतु इथल्या स्थानिक प्रशासनाच्या या आंदोलनात दुर्लक्ष आहे आणि कोणत्याच पद्धतीच्या सहकार्य स्थानिक लेवलवर किंवा जिल्हा लेवलवर आम्हाला प्रशासनाकडं कोणतीही मदत झालेली नाही किंवा इथे येऊन सुद्धा त्यांनी भेट दिलेली नाही, हा आम्हाला एक खंत होत आहे. दुसरी गोष्ट अशी की हा काळा कायदा जितका तयार करण्यात यांना इझी झाला तितकाच घातक इथल्या सामान्य कुटुंबावर, इथल्या प्रत्येक वाहन चालकावर हा लादण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. तो काळा कायदा रद्द करण्यात यावं आणि तसंच काळा कायदा रद्द करून या वाहन चालकांसाठी एक आयोग गठीत करण्यात यावं. आयोग गठीत केल्यानंतर इथल्या सामान्य कुटुंबातील जो ड्रायव्हर आहे तो कमी शिकलेला आहे, त्यामुळे तो आपली भूमिका मांडू शकत नाही. म्हणून माझ्या प्रशासनाला आणि भारत सरकारला एक विनंती आहे की त्यांच्यासाठी तो आयोग गठीत करण्यात यावं आणि आयोगमध्ये काही विषय, मी दोन तीन विषय सांगतो की त्या त्याच्यामध्ये करून त्यांना एक कुठंतरी एक शिपाई म्हणून या देशाच्या एक दर्जा दिली पाहिजे, जी आपण कोरोनामध्ये दिली होती, परंतु आम्हाला अधिकृत ती दर्जा त्यांच्याकडून हवी आहे. पहिला असा आहे की जो हेवी व्हेकल आहे, ट्रान्सपोर्टमध्ये हेवी व्हेकल आणि लोकल ट्रान्सपोर्टरमध्ये जे ड्रायव्हर काम करतात त्यांच्यासाठी लॉगबुक मेंटेन करण्यात यावं. कारण की आज आम्ही पाहतो की ड्रायव्हरची झोप होत नाही, म्हणून त्यामुळे जास्तीत जास्त ॲक्सिडेंट होतात आणि तो किलोमीटरच्या ॲव्हरेज जवळ करण्यासाठी जेव्हा स्पीडनं बघतो तो ॲक्सिडेंट आम्हाला दिसते. म्हणून लॉगबुक अगर असलं तर त्याच्यामध्ये त्याचे पूर्ण डिटेल्स असते, त्याचा वेळ निश्चित असतो आणि पर्याप्त वेळ ड्रायव्हरला मिळत असतो. दुसरा असं आहे की या देशातला ड्रायव्हर त्याच्यासाठी पी एफ खाता, पी एफ खाता म्हणजे त्याची भविष्यनिधी ही असावी, कारण इथे एकही ड्रायव्हरचे तो कोणत्या ट्रान्सपोर्ट करेल पी एफ नाही आहे. म्हणून भारत सरकारने आपल्या एक विभागामार्फत एक पी एफच्या प्रावधान करावं असं मी इथल्या भारत सरकारना मी विनंती करतो. आणि आंदोलन लवकर अगर त्याला मार्गी लावायचे आहे तर हा काळा कानून वापस घ्यावा लागेल, नाहीतर स्टेरिंग छोडो आंदोलन हा बेमुद्दत राहील आणि असंच चक्का जेव्हापर्यंत थांबेल तेव्हापर्यंत देश थांबेल, हे आपण याला गांभीर्यात घ्यावं.
Maharashtra TV twenty four साठी अजय मेहरकुडे, रामटेक, Nagpur.
हमारी कुरियर सेवाएं सिर्फ आपके लिए। Fast track courier and cargo service, देश विदेश पार्सल भेजने का एकमात्र स्थान। हमारी सेवाएं कुरियर, पार्सल, मेडिसिन, घर सामान, luggage, sweets packages, mobile, laptop, computer, सभी प्रकार के इलेक्ट्रॉनिक्स पार्सल्स, टू व्हीलर गाड़ी, ये सारी सेवाएं सिर्फ उपलब्ध हैं हमारे fast track courier and cargo service में।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए। कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ। जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं। और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट फिफ्टीन परसेंट का ऑफ। तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए। हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.